पुन्हा एकदा स्वागत. पुन्हा आपण अशीच एक आपली पारंपरिक लॉस्ट रेसिपी घेऊन आलेलो आहोत आणि ती म्हणजे पुसाची भाजी. पुसाची भाजी म्हणजे कच्च्या कोवळ्या फणसाची भाजी. साधारण पौष महिना आला की हे छोटे छोटे फणस आपल्याला झाडावर दिसायला लागतात. त्या फणसांमध्ये असे गरे तयार झालेले नसतात, त्यातलं आतमधलं फळ कच्चंच असतं. मग अशा फणसांची भाजी केली जाते. आज आपण ह्याचीच रेसिपी बघणार आहोत. चला तर पाहूया पुसाची भाजी कशी करायची आहे ती. हा पौष महिन्यामध्ये साधारण आपल्याला झाडावरती असे छोटे छोटे कोवळे कच्चे फणस दिसतात. आज मी याची अगदी साधी सोपी रेसिपी दाखवणार आहे, ज्या रेसिपीला फार काही असं लागत नाही. मी भाजी उकडायच्या आधी त्याचा जो मधला स्टेम असतो फणसाच्या मध्ये तो काढू शकता, पण मी उकडल्यानंतरच काढणार आहे, कारण हाताला खूप वेळा चीक लागतो हे काम करताना. छोट्या प्रेशर कुकरमध्ये आपण हिला प्रेशर कुक करायचं आहे. सगळ्यात आधी आपण हे जे त्याचे तुकडे कापून घेतले होते ते त्याच्यात घालायचे. आपल्याला जे पार्ट ना नको आहेत त्याचे ते आपण नंतर पण डिस्कार्ड करू शकतो, पण आत्ता कच्च्या ह्याच्यात तुम्ही हात घातला तर तुम्हाला हाताला तेल लावावं लागेल आणि भाजीला पण मग खूप तेलाचा वापर होईल. मला इथे तेलाचा वापर जास्त करायचा नाहीये, हेल्दी ठेवायचं आहे. छोटासा शंकर छाप हिंग मी यात घालते, थोडासा किंचित. भाजी शिजताना थोडं मीठ घालायचंय आणि प्रेशर कुक करायची भाजी. मीडियम फ्लेमवर आपण ह्याला चार ते पाच शिट्ट्या काढायच्या आहेत. तुमचा अंदाज ठेवा की तुमचा प्रेशर कुकर किती शिट्ट्यांमध्ये शिजवू शकतो त्याप्रमाणे. आपण आता कुकर गार झाल्यानंतर सगळं उघडलंय. मी याच्यामध्ये ना दहा ते बारा ओले काजू, का तर ते ह्याच्यात छान लागतात आणि वापरले पण जातील. आणि बघू शकता आपली ही भाजी अशी स्टीम म्हणजे वाफवली गेली, शिजली गेली. फणस मी चाळणीवर काढून तो गार करत ठेवलाय. तुम्ही बघू शकता की बाकी सगळा पोर्शन आता शिजल्यानंतर मऊ होतो, पण हा जो मधला स्टेम असतो ना तो मऊ होत नाही. सो त्याला आपण चाकूने काढून घेऊया. आपण सगळेच काढायचे असतात. खाताना आपल्याला खूप हे जाड जाड लागतं. जर हा स्टेम आहे जो फणस चिरल्यानंतर त्याच्यामध्ये जो गोल भाग दिसतो तो हा भाग आहे, हा शिजत नाही, हा असा दडदडीतच राहतो, म्हणून हा काढलेला बरा असतो. ही भाजी जी असते हिला ठेचून करतात पाट्यावरती आणि ऑलमोस्ट ही भाजी सगळी शिजलेली आहे. याच्यामध्ये ठेचल्यानंतर आपल्याला ही थोडीफार अशी दिसते. याच्या बियाही आपण ठेचायच्या आहेत. याच्या बियांची साल जर अशी आपल्याला कडक लागत असेल तर ती काढून टाकून द्या.
पौष महिन्यामध्ये हे करतात म्हणून ह्याला पुसाची भाजी म्हणतात असा मी एकीकडे वाचनामध्ये मला उल्लेख आढळला आहे. याच्यासाठी मी फोडणीसाठी कढीपत्ता घेतलाय, मिरची, लसूण, मोहरी आणि एक कांदा चिरून घेतलाय. आपण ही भाजी आता शिजवून घेतली कुकरमध्ये, त्याच्याबरोबर मी ओले गर पण शिजवले आहेत आणि थोडी मिरची घालणार आहोत आपण. मसाला पण थोडासा घालायचा आहे, पण मिरची पण घालायची आहे. हिंग आपण भाजी शिजवताना पण घातलाय आणि आपण फोडणीमध्ये पण थोडासा पावडर हिंग घालणार आहोत. ही भाजी तुम्ही नारळाच्या तेलात केली अगदी अप्रतिम लागते, तुम्ही पुन्हा पुन्हा कराल. पण नसेल तर आपलं साधं कुकिंग ऑइल वापरलं तरीही चालेल. इथे लसूण जो आहे तो चांगला चुरचुरीत भाजतोय, त्याच्यातच आपण कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता कुस्करून घाला नेहमी, त्याने कढीपत्त्याचा अरोमा चांगला येतो भाजीमध्ये. त्यात आपण मोहरी घालणार आहोत, ती चांगली तडतडली पाहिजे. मी आता मिरची आणि कांदा घालणार आहे. कांदा चांगला गुलाबी होईस्तोवर आपण त्याला परतणार आहोत. हळद आणि थोडं लाल तिखट घालणार आहे. आपण मिरच्या घातल्या त्यामुळे लाल तिखट जास्त घालू नका. जर मिरच्या नसतील घातल्या तर लाल तिखट जास्त घातलं तरी चालतं. ती एक पिंच म्हणा. आणि पुन्हा सगळा मसाला जो आहे तो व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आता आपले जे ओले काजुगर आहेत ते घालायचे. मी ओले काजुगर उकडताना आणि आपला कच्चा फणस पण उकडताना त्यात मीठ घातलं होतं, त्यामुळे तुम्ही जेव्हा मिठाचे प्रमाण घालाल तेव्हा नीट व्यवस्थित चाखून घाला. आता आपण जो शिजलेला फणस आहे आपण ठेचून घेतलाय तो घालायचा आहे आणि सगळी भाजी आपण छान तेलात अशी परतून घ्यायची आहे. थोडी वरून कोथिंबीर घालायची. ऑलरेडी शिजलेली आहे, याच्यामध्ये फार असं शिजवायचं काहीच नाहीये. फक्त आपण याच्यामध्ये वरून खोबरेल तेल घालायचंय आणि आपण जे मसाले घातले होते ते सगळे एकजीव होतील असं घालायचंय. हे माझं प्युअर व्हर्जिन कोकोनट ऑइल आहे.
आणि ते बॉटलमधनं असंच ड्रीप होतं. मसाला आपण यात घालतोय. त्या व्यतिरिक्त या भाजीमध्ये असं काहीच लागत नाही. मी मिरची घातल्यामुळे लाल तिखट कमी घातलंय, तुम्ही हवं तर तुम्हाला जास्त घालू शकता. छोट्या फ्लेमवरती पाच ते सात मिनिटं हिला शिजवणार आहे. परत अशी सुकी भाजी खायला नुसती प्लेटमध्ये घेऊन पण खूप चवीला छान लागते. असताना जर भाजी खूप ड्राय होते असं वाटत असेल तर वरून पाण्याचा हपका मारला तरीही चालतो. आता आपण टाकलेले साखर मीठ भाजीमध्ये एकवटून येणार नाही, पण खूप टाकू नका कारण भाजी आपण ऑलरेडी वाफवलेली असते. घालते. आणि सगळ्यात महत्त्वाचं खोबरं, ह्या भाजीला व्यवस्थित भरपूर खोबरं लागतं.